ओम नमः शिवाय मंडळी, मागील अध्यायी आपण पाहिले की देवगुरु बृहस्पती आणि सर्व देव अगस्त्य ऋषींना भेटायला गेलेत. त्यांनी त्यांची चांगल्या प्रकारे प्रशंसा केली. नंतर देवगुरु अगस्त्य ऋषी देवगुरूंना म्हणतात की देवगुरु, आपण कशासाठी आला आहात याचं कारण तरी सांगा असं. तर देवगुरु म्हणतात की तुम्हाला कारण याचं अगस्त्य ऋषी तुम्हाला मुने ह्याचं कारण काय आहे ते तुम्हाला माहीतच आहे. त्यासाठी ज्यासाठी आम्ही आलो आहे त्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे. चला तर मग आता आपण ह्याच्या पुढील म्हणजे पाचवा अध्याय आपण आता वाचायला सुरुवात करूया. अध्याय पाचवा, अगस्त्य निर्गम विंध्यदमन महालक्ष्मी अगस्त्य संवाद. आता अगस्त्य ऋषी जात आहेत विंध्य पर्वताचं दमन करायला, म्हणजे त्याला गर्व झाला आहे तो कमी करायला जात आहेत. महालक्ष्मी अगस्त्य संवाद. आता महालक्ष्मी देवी जी आहे ती आणि अगस्त्य मुनी यांच्यात संवाद काय आहे तो सुद्धा आपण आता बघूया. देव निघून गेले, अगस्त्य मुनींशी विचार करू लागले, लोपामुद्रेशी मनोगत बोलू लागले. ते देव सर्व समर्थ आहेत, त्यांना विंध्य पर्वताचे भय वाटते असे म्हणणे खरे नाही. परोपकार करावा म्हणून मी त्यांना होय म्हटले, पण त्यामुळे मी काशीपुरी मला अंतरणारा हा विश्वनाथ, ही गंगा नदी, हे अविमुक्त क्षेत्र, हे आनंदवन याचा मला वियोग होणार विश्वनाथा. आता बघा, अगस्त्य ऋषी जात आहेत, पण अगस्त्य ऋषींनी मनामध्ये त्यांना जरा भीतीच वाटते, कारण आता मी इथून जाणार आहे आणि मन त्यांचं जरा खिन्नच झालं आहे की आता मी जर इथून गेलो तर मला विश्वनाथ आणि ही गंगा नदी, अविमुक्तेश्वर, आनंदवन याचा मला वियोग होईल, म्हणजे मला हे माझ्यापासून खूप लांब जाईल मी जर गेलो तर. ह्याच्या पुढे आपण बघूया. मी तर आनंदवन याचा मला वियोग होणार विश्वनाथा, तू मजवर रागावलास का? ते आता जे अगस्त्य ऋषी आहेत ते विश्वनाथाला म्हणजे आपल्या भोलेनाथांना सांगतायत की विश्वनाथा, तू रागावलास का म्हणून तू मला इथून घालवून देतोयस. बघा काय म्हणाले आधी अगस्त्य ऋषी, म्हणजे एवढं त्यांचं भोलेनाथावरती श्रद्धा होती. ते काय म्हणाले, तू मला इथून, तू माझ्या मजवर रागावलास का म्हणून तू मला इथून घालवून देतोस. हे देव दुर्जनांसारखे आहेत म्हणायचे. दुर्जनाला कोणी आपल्या घरी खाऊ पिऊन स्वस्थ बसलेले बघवत नाही. बघा काय म्हणतात, चांगला जो माणूस असतो तो काही लोकांना बघवत नसतो. तो चांगलं खातो पितो राहतो वगैरे, तो काही लोकांना बघवत नाही. ही खरी गोष्ट आहे. तशातला हा प्रकार आहे. बघा, म्हणजे पूर्वीच्या काळी देव म्हणजे ऋषीमुनींना सुद्धा हे कळायचं की कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे ते.
हे देव दुर्जनांसारखे आहेत म्हणायचे. दुर्जनाला कोणी आपल्या घरी खाऊन पिऊन स्वस्थ बसलेला बघवत नाही. माझ्या शिवभक्तीत विघ्न आणावे म्हणून दुष्टपणेच या देवांनी मला विंध्याला नमविण्याचे काम दिले आहे. बघा ते काय म्हणतात, हे यांनी या सर्व देवांनी आणि देवगुरु बृहस्पतींनी मुद्दामून काम केलेलं आहे, जेणेकरून माझा आणि ह्या विश्वनाथाचा म्हणजे भोलेनाथांचा वियोग होईल. पण दुसरे करावे तरी काय? हे गंगे, मी जातो. तुझ्या पावन पावन प्रवाहात मला पुन्हा केव्हा बरे स्नान करता येईल? हे विश्वविनाशका धुंडीराजा, विघ्ननाशका धुंडीराजा, मला आलेले हे विघ्न तूच निर्माण कर. आता जाता जाता देव हे जे आहेत अगस्त्य मुनी, ते काय म्हणतात, हे गंगे, मी जातोय, तुझ्या पावन प्रवाहात मला पुन्हा केव्हा बरे स्नान मिळेल? मी आता तुझ्या पावन प्रवाहामध्ये मी आता स्नान करून घेतो. हे विघ्ननाशका धुंडीराजा म्हणजे हे गणपती गजानना, मला आलेले हे विघ्न तूच निर्माण कर. बघा, आपण प्रत्येक वेळेला आपल्यावरती विघ्न आलेलं असतं तर आपण गणेशाला किंवा आपले जे कोण आद्य गुरु आहेत त्यांना आपण स्मरण करतो की माझ्यावरती संकट आलं आहे, तुम्ही निवारण करा. तसे हे अगस्त्य ऋषी आहेत ते सांगत आहेत की हे धुंडी विनायका, तूच आता रक्षण कर आणि आलेलं संकट आहे ते संकट मला पासून विघ्न दूर कर. हे संकटापासून आलेलं जी काय विघ्न आहेत ती तूच निवारण कर, म्हणजे दूर कर. काशी नगरातील पवित्र मातृका मी ही शीर्ष धारण करतो, पुन्हा मला ती कधी मिळेल? बघा ते काय म्हणाले अगस्त्य मुनी की हे धुंडी विनायका, हे विश्वनाथा, ही जी शेवटची आजचा मातृका म्हणजे ही माती आहे ती मी आता कपाळाला लावत आहे. देव जाणो कधी मला परत ती बघायला मिळेल आणि त्याचा सुगंध मला घ्यायला मिळेल, असं ते सांगत आहेत. आणि त्यांनी ती माती आहे ती आपल्या कपाळाला लावली आहे. पुन्हा कधी मला ती मिळेल, दिसेल? लोपामुद्रे, चल आपण तपाचे पुण्य संचित न करता परोपकारासाठी हे स्थळ सोडून जाऊ. आणि ते दिव्य तपस्वी अगस्त्य लोपामुद्रेसह अत्यंत दुःखानेच काशी नगरी सोडून दक्षिणेला निघाले. आता ही जी लोपामुद्रा आहे तिच्याबरोबर ते तपमुनी आहेत, म्हणजे ते अगस्त्य मुनी आहेत, तिला सांगतायत की चला चल लोपामुद्रे, आपण आता परोपकार कारासाठी हे स्थळ सोडून जाऊया. बघा, चांगल्या कामासाठी हे स्थळ सोडून जाऊया. आणि ते दिव्य तपस्वी अगस्त्य लोपामुद्रेसह अत्यंत दुःखानेच काशीनगरी सोडून दक्षिणेला निघाले. म्हणजे जिथे हा विंध्य पर्वत त्याचा जो आहे पर्वत त्या दिशेला ते दक्षिण दिशेला म्हणजे गेलेत. दुःखानेच, अत्यंत दुःखनेच काशी नगरी सोडून, म्हणजे खूप त्यांना दुःख झालंय, खूप यातना झाल्यात, कधी आता मला ही परत काशी नगरी बघायला भेटणार, म्हणून ते काशी नगरी अत्यंत दुःखाने सोडून निघालेत. त्यांच्या तपोबलाने ते फारच थोड्या वेळात विंध्याद्रीजवळ येऊन पोचले. अगस्त्यांसाठी पृथ्वी मृदू झाली, अत्यंत संकुचित झाली. अगस्त्यांना दुरून पाहताच विंध्य पर्वताने आपले मस्तक खाली केले. बघा, जी पृथ्वी माता आहे ती नमली, म्हणजे ती मृदू झाली, नरम झाली, मुलायम झाली त्यांचे पाय लागता क्षणी. आणि ते बघताच विंध्याद्रीजवळ येऊन पोचले. हळूहळू जाता जाता, कारण त्यांच्याकडे तपसामर्थ्याने शक्ती खूप होती, ती लगेच गेले त्यांच्याजवळ आणि पोचले. अगस्त्य ऋषी मृदू, पृथ्वी मृदू झाली, अगस्त्यांसाठी पृथ्वी मृदू झाली, नरम झाली म्हणजे, आणि संकुचित झाली म्हणजे ती शांत झाली, किंवा आपण असं म्हणूया की ती नरम झाली, मुलायम झाली आणि थंड झाली. अगस्त्यांना दुरून पाहताच विंध्य पर्वताने आपले मस्तक खाली केले. आता त्यांना लांबून बघितले विंध्य पर्वतानी, अगस्त्यमुनी येत आहेत, महान तपस्वी येत आहेत, आपल्याला आता उंच राहणं काय चालणार नाही, कारण हे अगस्त्यमुनी कधी शाप देतील सांगता येत नाहीत. तर म्हणून त्यांनी आपली मान आहे ती खाली केली, मस्तक खाली केले. तो भूमीत शिरला, म्हणजे तो जमिनीतच शिरला. सागराचे सर्व पाणी त्याने ज्याने एका आचमनात पिऊन टाकले त्याची भीती विंध्य पर्वताला न वाटली तर नवलच. बघा, एकेकाळी असं झालं होतं की पर्वत म्हणजे विंध्य पर्वत असं म्हणतोय की जे ऋषी सागराचं पाणी पिऊन टाकणारे जे आहेत ते माझी काही खैर ठेवणार नाहीत, तेव्हा आपण नरम झालेलंच बरं. नवलच काय, विंध्य पर्वत नमला. ऋषी पर्वत ओलांडून दक्षिणाभागी गेले आणि विंध्याद्रीला म्हणाले, अरे गिरिराजा, तू मेरू पर्वताशी स्पर्धा केलीस, हे काही बरे नाही. बघा काय म्हणाले अगस्त्य ऋषी, हे विंध्य पर्वता, अरे गिरिराजा, तू मेरू पर्वताशी स्पर्धा केलीस, हे काही बरे नव्हे. बघा काय सांगितलं, तू मेरू पर्वताशी तुलना केलीस, उंच उंच झालास, हे काय तू बरं नाही केलंस. त्यापुढे कोणाचे काही चालत नाही. म्हणजे बघा, सर्वात उंच हा मेरू पर्वत आहे आणि त्याच्यापुढे कोणाचं काही चालत नाही. हिमालय एवढा मोठा, पण ऐरावताने त्याचे पठार फाडून टाकले. बघा, हिमालय पर्वत एवढा मोठा आहे, पण ऐरावतानी त्याची पठार फोडून टाकले. अरे मंदार पर्वताचा संथदंड केला त्यांनी. म्हणजे बघा, जेव्हा आपले जे समुद्रातून समुद्रमंथन केलं तेव्हा हा मेरू पर्वतच उपयोगाला आलेला होता आणि त्यामुळेच ते सर्व संथ केले आहे त्यांनी. मंथनदंड केले म्हणजे पर्वताचा मंथनदंड, म्हणजे जसं आपण ताक घुसळतो, दहीचं ताक करतो, जी रवीचा वापर आपण करतो, तर त्या रवीचा वापर हा मेरू पर्वतानीचा झालेला आहे आणि वासुकीनाग ही त्याची तोरी झालेली आहे. त्यांनी द्रोणाचल सागरात बुडविणाऱ्या तारकासुरास त्यांनी ठार मारले. बघा, द्रोणाचल सागरात तारका सागरात बुडवणाऱ्या तारकासुरास त्यांनी ठार मारले. तू त्यांना तृणासमान वाटतोस. तुला समोपचाराने खुजे व्हायला मी सांगावे म्हणून त्यांनी मला सुद्धा स्वस्थानापासून हटवले. बघा काय म्हणतात, देवगुरूंनी सांगितलं की अगस्त्यमुनी तुम्ही तरी आता जाऊन सांगा काय ते. तर ते अगस्त्य ऋषी म्हणतात, बघ विंध्या, तुला नरम करण्यासाठी मला त्यांनी ह्याच्या तपातून तपार्चनेतून मला त्यांनी उठवलंय, याचं काहीतरी तू आता कर. तुला समोपचाराने खुजे आणायला मला सांगावे म्हणून त्यांनी मला सुद्धा स्वस्थानापासून हटवले. तू आता असाच पडून राहा व डोके उचलू नकोस आणि गर्व करून दिक्पाल व देव यांच्याशी वैर करू नका. आता तू जसा नरम झालायस, खाली मान डोकं करून राहिलायस, तसाच राहा आणि देवांशी आणि गंधर्व यांच्याशी, दिक्पाल वगैरे यांच्याशी कधीही वैर करू नकोस. तू आहेस वाकलेला, झुकलेला आहेस, तसाच राहा. विंध्य पर्वत शांत झाला. त्याने ते सामान्य केले व अगस्त्य दक्षिणेत आले. बघा, परत अगस्त्य दक्षिणेला आलेत. विंध्य पर्वत नमलाय आणि तो शांत झाला. त्याने मान खाली त्याने ते मान्य केले, म्हणजे त्याने ते हो म्हणून सांगितले, चालेल चालेल लागले. त्यांचे सह्याद्रीने स्वागत केले. गोदावरी नदीत त्यांनी स्नान केले. दक्षिणेला जी सह्याद्री पर्वत आहेत त्यांनी त्यांचे स्वागत केलेत आणि गोदावरी नदीत त्यांनी स्नान केले. तेव्हा गंगेचं दक्षिणेस आली आहे असे त्यांना वाटले. म्हणजे असं स्नान करता करता त्यांना वाटलं की गंगा नदी ही दक्षिणेतच आली आहे असं त्यांना वाटले. पुढे ते करवीरपुरास गेले व श्री महालक्ष्मीचे दर्शन घेऊन तिची सुंदर शब्दात त्यांनी स्तुती केली. बघा काय, अगस्त्य ऋषी पुढे करवीर क्षेत्रात म्हणजे आत्ताचं जे कोल्हापूर आहे तिथे गेलेत आणि त्यांनी महालक्ष्मीचं दर्शन घेतलंय. बघा, आणि तिची सुंदर शब्दात त्यांनी स्तुती केली. बघा, म्हणजे सुंदर शब्दात त्यांनी स्तुती केली म्हणजे ती कशी, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते, ही अशी स्तुती केली आहे. महालक्ष्मी व लोपामुद्रा यांची भेट झाली. महालक्ष्मी अगस्त्यांना म्हणाली, तुम्ही आनंदवनात राहता, आनंदवनात राहता, तुम्ही तो आनंद सोडला तो परोपकारासाठी. तुम्ही माझी जी स्तुती केली आहे त्यामुळे मी प्रसन्न आहे. वर मागा. आता जी अगस्त्य मुनींनी जी स्तुती केली आहे महालक्ष्मीची, आणि तुम्ही आनंदवनात राहता, तुम्ही तो आनंद सोडलात आणि परोपकारासाठी आलेत. बघा, म्हणजे तुम्ही तो आनंद सोडून आलेत आणि परोपकार करण्यासाठी म्हणजे चांगलं काम करण्यासाठी तुम्ही आलेले आहात. आणि तुम्ही करण्यासाठी तुम्ही माझी जी स्तुती केली आहे त्यामुळे मी प्रसन्न आहे. आता वर मागा, काय आहे मागायचा आहे तो. अगस्त्यनी वर मागितला, देवी मला जो विंध्य विश्वनाथाचा विरह झालेला आहे तो दूर व्हावा व मला काशीपुरात पुन्हा राहायला मिळावे. महालक्ष्मी म्हणाली, मिळेल. बघा त्यांनी काय वर मागितला, अगस्त्य ऋषींनी वर मागितलाय, देवी मला जो विश्वनाथाचा विरह झालेला आहे तो दूर दूर व्हावा व मला काशीपुरात पुन्हा राहायला मिळावे. महालक्ष्मी म्हणाली, मिळेल, असंच होणार ऋषी. पण आता हा पण मध्ये आलाय, त्याला काही काळ जावा लागेल. बघा, लगेच नाही मिळणार, त्याला काहीतरी काळ लागणार आहे. आता किती काळ लागणार आहे ते सुद्धा त्या देवीने सांगितलंय. युगांच्या 28 चौकड्या गेल्यावर 29व्या चौकडीत जे द्वापार युग येईल त्यावेळी तुम्ही पुन्हा काशीपुरात याल. बघा काय सांगितलंय त्यांनी, युगांच्या 28 चौकड्या गेल्यावर 29व्या चौकडीत जे द्वापार युग लागेल त्यावेळी तुम्ही पुन्हा काशीपुरात याल. तेव्हा अगस्त्याने विचारले, मग पण प्रलय झाला की काशीपुरी टिकून तरी राहील का? आता बघा काय सांगितलंय, जर प्रलय झाला, भूकंप झाला किंवा पूर वगैरे आला तर आपली काशीपुरी जी आहे ती टिकून तरी राहील का? देवी म्हणाली होय तर, म्हणजे हे होय हो म्हणजे म्हणाली होय तर म्हणजे राहणार आहे. प्रलय अनेक प्रकारचे असतात. सायंकाळी सूर्य मावळतो तो नित्य प्रलय. जल व पृथ्वी, आता ते प्रलय काय काय आहेत ते पण देवीने सांगितलेत. सायंकाळी सूर्य मावळतो तो नित्य प्रलय, म्हणजे सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो. सकाळी उगवून संध्याकाळी मावळणाऱ्या सूर्याचा जे आहे प्रलय ते नित्य प्रलय आहे. जल व पृथ्वी एक एक होते तेव्हा भौतिक प्रलय. आता जलय आणि जल म्हणजे पाणी आणि पृथ्वी एकत्र झाल्यावरती ते भौतिक प्रलय. मरण हा आत्यंतिक प्रलय आहे, पण ब्रह्मांड प्रलय होतो तेव्हा ब्रह्मदेवाची समाधी लागते, त्यावेळी सर्व ब्रह्मांड लुप्त होतो असले तरी महाकालरूपी शंकर आपल्या त्रिशूळाच्या टोकावर काशीपुरी व तेथे राहणारे जीव रक्षण करून ठेवतात. बघा काय सांगितलंय, कितीही प्रलय आला तरी जे विश्वनाथ आहेत म्हणजे आपले भोलेनाथ आहेत ते काशीपुरी त्रिशूळावरती ते घेतात आणि ते सर्व जीव आहेत त्यांचं ते रक्षण करतात. म्हणूनच काशीतील निवास मोक्षकारक असतो. ऋषीवर्य म्हणजे काशी हे मोक्षाचं स्थान आहे असं त्यांनी सांगितलंय. बघा देवीने स्वतः महालक्ष्मींनी सांगितलंय, तुम्ही आता आणखीन दक्षिणेकडे जा, तेथे स्कंद हा शिवसूत तुम्हाला भेटेल. आता हा स्कंद हा शिवसूत आहे, त्याला तुम्ही भेटा, अजून दक्षिणेकडे जा, अजून जा आणि तुम्हाला स्कंद हा शिवसूत तुम्हाला भेटेल. आता शिवसूत म्हणजे हा मला वाटतं भोलेनाथांचाच मुलगा असावा. काशी पंचक्रोशीची सर्व माहिती तो तुम्हाला सांगेल, म्हणजे खरी गोष्ट आहे, तो सगळं तुम्हाला सांगेल. ते देवीला वंदन करून अगस्त्य लोपामुद्रेसह दक्षिणेला गेले. नुसत्या आज्ञेनेच त्यांनी विंध्य पर्वत नमविला होता व तारकांची पूर्व पश्चिम गती मोकळी केली होती. तारकांची बघा, नुसतंच अगस्त्य ऋषींनी सांगितलं की विंध्य पर्वता तू आता मान जी खाली घातली, तर अगस्त्य मुनी आले आणि विंध्य पर्वतांनी त्यांना बघितलं म्हणून त्यांनी मान खालीच ठेवली आणि अगस्त्य मुनींनी ते बघितलंय आणि त्यांनी सांगितलं, विंध्य पर्वता तू आता जसा आहेस, खाली मान घातली आहेस तशीच राहा, तसाच राहा तू. लोपामुद्रेने दक्षिणेकडे देवीला वंदन करून ते अगस्त्य ऋषी लोपामुद्रेसह दक्षिणेला गेलेत. नुसत्या आज्ञेनेच त्यांनी विंध्य पर्वत नमविला होता. तारकांची पूर्व पश्चिम गती मोकळी झाली. बघा, चंद्र सूर्य तारे वगैरे ज्यांचं उलट सुलट दिशांचे गमन चालू होते ते आता स्थिर झालंय. कसं काय, तर ते विंध्य पर्वत नमलाय म्हणून. चला तर मग आता हा अध्याय 5वा इथेच समाप्त करूया. आता पुढील अध्याय आहे तो 6वा अध्याय आहे. ओम नमः शिवाय. श्री काशी विश्वेश्वराय नमः.